ऐकले का? अहो ऐकले का तुम्ही? ऐकले का? मला काल कलीचा फोन आला होता. काय म्हणली माहिती आहे Kali? अगं ये कमले, माझं नाव कमले, अगं ये कमले, अगं बघ ना हे पी एम पी एलनं किती भाडं वाढवलंय, तिकीट किती वाढवलंय, पास किती वाढवलं आहे, डेली तिकीट किती वाढवलंय, असं मला म्हणली. आणि तू बी माझ्यासोबत बोल म्हणली. हां, मी म्हणले अगं खरंच की ग, माझं पण मी पण प्रवास करते ना. मी म्हणले असं कसं झालं ग, म्हणलं दररोजचे सत्तर रुपये द्यायला लागले मी पण. मी म्हणलं हां ग, आपण बोललं पाहिजे ग, एवढं तिकीट महागले ना, खूपच महागले. हे का तिकिटाचे दर झाले का? पाच रुपयाचं तिकीट दहा रुपये, नऊशेचं पाच पंधराशे, चाळीसचं पाच सत्तर रुपये केले ग, इतकं महागले. आणि पुण्याच्या बायांनो, पुण्याच्या मग पुण्यामधल्या बायांनो, तुम्ही ऐका, तुम्ही ऐकता का नाही माझं? तुम्ही काय करता? तुम्ही या माझ्यासोबत आपण आंदोलन करूया गो. अगं ये रुक्मिणी, सुक्मिणी, प- कविता, लता, पूजा, तुम्ही काय करता? तुम्ही काय करता? तुम्ही ना काहीच करू नका, काहीच. माझ्यासोबत या. मी तुम्ही सगळे आले ना, आपण मस्त आंदोलन करूया, आंदोलन करूया. आणि या पी एम पी वाल्याला, म्हणजे पी एम पी वाल्याला ना आपण मजबूरच मजबूर करूया तिकीट कमी करायला. करूया की नाही? तिकीट कमी झालं पाहिजे. आमचा एकच उद्देश आहे, तिकीट कमी झालं पाहिजे रे बाबा. का नाही झालं पाहिजे? आमच्या बजेटमध्ये किती मोठ्या प्रकारची हे झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे. आणि तुम्ही काय सुविधा तुम्ही काय सुविधा दिली मला सांगा. मी आता नवीन बस स्टॉप करताय, बस स्टॉपमध्ये एक लोखंडाची हे टाकताय, लोखंडाचं बाकड टाकताय आणि पत्राचं शेड बनवताय आणि दुप्पट भाडं वाढवलेलं आहे, दुप्पट. आणि तुम्हाला तुम्हाला माहिती आहे आम्हा बायांना किती त्रास होतो, आम्हा बायांना किती त्रास होतो गाडीमध्ये बसताना, बसमध्ये बसताना, असं चढताना किती त्रास होतो. आम्हाला काही सेपरेट बस आहे का? सेपरेट बस नाही आहे. आम्ही पूर्ण किती अडचण होती, गर्दी दाटण होती की नाही? खूपच होती. अगं मागे तरी पण आम्ही प्रवास करतो. बरं काय म्हणायचं, तुम्ही अचानक इतकं मोठं भाडं काय वाढवलेलं आहे, इतकं जास्त दुप्पट काय वाढवलेलं आहे? सांगून ठेवते पुण्यातील पॅसेंजरला मी सांगून ठेवते, ऐका ऐका बघा, मी तुम्हाला सांगून ठेवते, तुम्ही सगळी जर माझ्यासोबत आले तर भाडं एकदम कमी होऊन जाईल. हम्म.